चालू. नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत निमगाव, तालुका माढा येथे जय मल्हार क्रांती संघटना व जय मल्हार क्रांती संघटनेच्या संलग्न अ, धायरेश्वर महादेव संस्थान यांच्या यांच्या मार्फ
धायरी ग्रामस्थ.
व धायरे ग्रामस्थ यांच्यामार्फत अ, पूरग्रस्तांसाठी अन्नधान्य किट वाटप होत आहे. त्यासाठी अ, ते निमगाव येथे आलेले आहेत. आपणाला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. अ, सर्वप्रथम जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अंकुशराव जाधव सर, आपणाला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
हे पहा, या ठिकाणी या ठिकाणी धायरी ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी जे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचं मी सुरुवातीला मनापासून धन्यवाद देतो. कारण ही घटना घडून या ठिकाणी या भागामध्ये पूर येऊन बरेच दिवस झालं, दहा दिवस झाले असतील. आजपर्यंत मदत आली, परंतु जे खरंच गरजूवंत आहेत त्यांच्यापर्यंत मदत पोचली नाही. त्यामुळं हे जे धायरी ग्रामस्थ किंवा या ठिकाणी संस्थांचे आलेले आहेत त्यांचं सुरुवातीला सर्वांचं टाळ्या वाजवून आपण धन्यवाद करूया.
महादेव संस्था.
महादेव संस्था, तर त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
दारी ग्रामस्थ.
या ठिकाणी आम्ही सुरुवातीला आता दारफळ सीना या ठिकाणी गेलो होतो, निमगाव, त्यानंतर सुलतानपूर, तांदूळवाडी, या ठिकाणी शिंगेवाडी, कपलापुरी आणि करमाळा तालुक्याची दोन चार गावं आहेत. असे या ठिकाणी यांच्या या प्रोग्राममध्ये एक त्यांनी किट बनवलेलं आहे. दीड ते दोन हजार रुपयाचे किट आहे. त्याच्यामध्ये किराणा माल आहे, अधिक साड्या महिलांना, म्हणजे प्रत्येक घरा घरागणी एक महिलांना साडी आणि वह्या, एवढं असं किट अजूनपर्यंत या ठिकाणी कोणी वाटलं नाही. त्यांचा मी मनापासून या धन्यवाद देतो.
तसेच याबरोबर शेतकऱ्यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये शेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याच्या ऐवजी महाराष्ट्र राज्य सरकार शेतकऱ्यांच्यात जो जाणार ऊस आहे त्याच्यामध्ये पंधरा रुपये प्रति टन कपात करणार आहे. हा निर्णय कोणत्या पद्धतीने योग्य वाटतो?
शेतकऱ्याचंच नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याची कपात करणं योग्य वाटत नाही. कारण का शेतकरी खूप हवादिल झालेला आहे. आजपर्यंत गारपीट असू द्या, महापूर असू द्या, कोणतंही संकट येतं, कधी पाऊस पडत नाही, अशा ह्या संकटाला सामोरं जाते. शेतकऱ्याचं कट करणं हे योग्य वाटत नाही.
कारण आजची परिस्थिती अशी आहे, ज्या शेतकऱ्याचा शंभर टन ऊस जाणार होता त्या शेतकऱ्याचा या पाणी आणि अतिवृष्टी या दोन्हीच्या यातून तीस टन सुद्धा ऊस जाणार नाही. त्यातून सुद्धा फक्त पूरग्रस्तांसाठीच पंधरा रुपये निधी न काढता गोपीनाथ मुंडे महामंडळ असेल किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल, असे सर्व मिळून सत्तावीस रुपये पन्नास पैसे प्रति टन कपात होणार आहे. तर हा सरकारचा निर्णय कितपत योग्य आहे?
योग्य वाटत नाही. शेतकऱ्याची कपात करणं योग्य नाही. याच्या या ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा एक दिवसाची पगार सोलापूर जिल्ह्यातून कट करण्यात आलेली आहे.
आणून अजून बऱ्याच ठिकाणावरून मदत येत आहे. शेतकरी पहिलाच हवादिल झालेला आहे. आता तुम्ही पाहता या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र मातीसहित वाहून गेलेलं आहे. त्यांच्याकडून मदत घेणं चुकीचं आहे. उलटं कर्नाटक सरकारने याच्यामध्ये हेक्टरी पंच्याऐंशी हजार रुपये दर दिलेला आहे पूरग्रस्तांना. तसं आपल्या महाराष्ट्र शासनाने की माझं या ठिकाणी विनंती आहे आमच्या संघटनेच्या वतीने की पंच्याऐंशी हजारापर्यंत एक हेक्टरी मदत शेतकऱ्याला पूरग्रस्तांना द्यायला पाहिजे.
तसेच याबरोबर आता इथून पुढची परिस्थिती पूर परिस्थिती कायमस्वरूपी होणार आहे, तर ते जे काय असतील अ, ज्यांना नुकसान झालेले आहेत गावकरी त्यांच्यासाठी आपल्या संघटनेकडून काय शा शासनाकडे मागणी असेल का?
मा माझी शासनाकडे या ठिकाणी एक विनंती आहे की आता या ठिकाणी निमगाव या गावामध्ये नदीच्या कडेला जे घर आहेत त्यांचं शंभर टक्के पुनर्वसन करायला पाहिजे. आता पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये चिखल आहे, पाणी साचलेलं आहे किंवा घर भिंती पडलेल्या आहेत, वास सुटलेल्या आहे घरामध्ये. अशी परिस्थिती भविष्यात अजून उद्भवू शकते, म्हणून त्यांचं पुनर्वसन चांगल्या ठिकाणी शासनानं करावी अशी मी जय मल्हार क्रांती संघटनेचं अध्यक्ष या नात्याने मी मागणी करतो. आम्ही त्यासाठी एक निवेदन देणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी बोलतो आहे की शेतकरी बऱ्याच अडचणीला सामोरा जातो आहे. पूर येऊ द्या, दुष्काळ पडला, कोणतंही पीक घेऊ द्या, फक्त ऊसाचं पीक सोडलं बाकीच्या पिकामध्ये काही परवडत नाही. म्हणून शेतकऱ्यांनासुद्धा महिन्याला म्हणजे ज्याचं दहा एकर क्षेत्रापेक्षा खाली कमी क्षेत्र आहे, महिन्याला दहा हजार पगार शासनाने जेणे द्यावी, जेणेकरून शेतकरी टिकला पाहिजे. कारण का सेवा देणाऱ्या योग व्यक्तींना तुम्ही पगार देता, शेतकरी हा सुद्धा देशातल्या नागरिकांसाठी सेवा देतोय, अन्नधान्य पुरवतोय, म्हणून त्यांनासुद्धा महिन्याला दहा हजार पगार केंद्राने द्यावं किंवा महाराष्ट्र शासनाने द्यावी, अशा प्रकारची मागणी आज मी जय मल्हार क्रांती संघटनेतून करतो.
अ, धन्यवाद. तसेच अ, धारेश्वर महादेव संस्थानाचे प्रतिनिधी सुद्धा आपल्याबरोबर आहेत, आपणाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
बरं. आम्ही धायरी गाव खडकवासला तालुका पुणेवरून आलेलो आहे. धायरी ग्रामस्थ धायरी संस्थान व धारेश्वर मित्र मंडळातर्फे आमचे अशोक जाधव सर, दीपक चव्हाण जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी आम्हाला निवेदन दिलं व सूचना दिल्या. अशोक जाधव सरांनी आम्हाला बरीचशी मदत केली इथे येऊन. अंकुश जाधव सॉरी अंकुश जाधव सर यांनी बरीचशी मदत केली आणि ग्रामस्थ इथले की तुम्ही जीवनावश्यक वस्तू द्या आणि पहिल्यांदा लवकरात लवकर या. आम्ही तातडीने इथं मदत जाहीर केलेली. त्याच्यात आमच्या मंडळांचे पदाधिकारी, संस्थान व ग्रामस्थ आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. वंचित न्यूज मीडियासाठी मी अमोल जाधव.
आम्ही पुणे या ठिकाणी शेंगड रोड धायरीगाव या ठिकाणाहून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्हाला जे मदतीचा जे काय आमच्याकडं आले की ह्या गावाला मदत पाहिजे, तर आमची संस्था आहे धायरीतली श्री धारेश्वर महादेव संस्थान धायरी आणि श्रीमंत श्री धारेश्वर तरुण मंडळ हे कायमच ह्या ठिकाणी म्हणजे अशा पुढं परिस्थिती असेल या ठिकाणी धावून जायचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्यापर्यंत जसा निरोप आला, आम्ही एक तीन ते चार दिवसात ह्या ठिकाणी लगेच पोचलो आहे की आम्हाला जसा निरोप आला तसं आम्ही मदतीचं ज्यांना काय गरज लागती म्हणून आम्ही एक हजार दोन हजार रुपयाचं एक किट तयार केलं की आत्ता सुरुवातीला हे करू की किट देऊ, अजून ह्या पुढं काय मदत लागली तर आम्ही शासनालाही सुद्धा हे कळवू आणि आम्हाला बी काय करता येईल ते आम्ही करू. हे आमच्या धायरी ग्रामस्थांच्या वतीने आणि धारेश्वर महादेव संस्थांच्या वतीने आणि श्रीमंत धारेश्वर तरुण मंडळाच्या वतीने जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही करू. हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. या गावकरी इथं असते, तुम्ही खचून जाऊ नका. जेवढं शासनाला काय आम्हाला मागता येईल ते बी आम्ही मागायचा प्रयत्न शंभर टक्के करू. सर आहेत आमच्या संघ, ते आम्हाला सांगते, ते दोन्ही इथून पुढं आम्ही ती मदत करायचा शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद. वंचित न्यूज मीडियासाठी मी अमोल जाधव.